इथे मी 1 कप भगर घेतलेली आहे. कपाऐवजी तुम्ही वाटीनेही माप घेऊ शकता. आता यामध्ये पाव कप आपल्याला शाबू टाकून घ्यायचा आहे आणि आता याचे आपल्याला जाडसर असे वाटण करून घ्यायचे आहे. बारीक रवा कसा असतो त्या पद्धतीने आपल्याला असं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. जास्त असं पीठ करायचं नाही त्याचं. आणि यामध्ये आता आपल्याला एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून असा मी कट करून घेतला होता, छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे दही टाकून घ्यायचं आहे, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकून याचं असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने सर्व वाटण मी असं काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण थोडंसं असं सैलसर करून घ्यायचं आहे. आपण तांदळाची इडलीला कसं बॅटर तयार करतो सेम त्या पद्धतीने. हे पहा, थोडंसं असं सैलसर करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 20 ते 25 मिनटं छान भिजवून घ्यायचं आहे. वेळ कमी असेल तर 10 ते 15 मिनटं भिजवून घेतलं तरी चालेल. हे पहा, आता छान आपण भिजवून घेतलेलं आहे आणि आता वरून यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी सेंधव नमक घेतलेलं आहे. आता वरून इथे पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये वरून थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता, त्यामुळे छान असं सोडा ॲक्टिव्ह होतो आणि पीठ आपलं छान असं फ्लफी बनलं जातं. हे पहा, आता इथे मी इडली साच्याला सर्व छान तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता हे बॅटर आपण भरून घेऊयात. सर्व साच्यामध्ये इथे मी बॅटर असं भरून घेतलेलं आहे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये आपल्या 16 इडल्या बनवून तयार होतात. आता इडली स्टँड आपण इडली पात्रामध्ये ठेवून 10 मिनिटं इडली छान वाफवून घेऊयात. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी थोडंसं खोबरं, 2 ते 3 चमचे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे पहा, भाजलेले शेंगदाणे ते टाकून घेऊयात. 5 ते 6 हिरव्या मिरच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 3 ते 4 चमचे दही घेतलेलं आहे. दही नसेल तर लिंबाचा रसही घेऊ शकता. आणि आता वरून अर्धा चमचा जिरं, थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचे वाटण करून घ्यायचे आहे, बारीक वाटण. हे पहा, या पद्धतीने. आणि आता हे वाटण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता चटणीला आपण छान तडका देऊन घेऊयात. अशीही तुम्ही खाऊ शकता, पण तडका दिल्यानंतर टेस्ट खूप छान येते. थोड्याशा तेलामध्ये थोडंसं जिरं आणि हिरवी मिरची मी टाकून घेतलेली आहे आणि छान असा तडका देऊन घेतलेला आहे. हे पहा, या पद्धतीने. आता इडली छान वाफली की नाही आपण पाहूयात. हे पहा, इडली छान आपली अशी वाफलेली आहे. आता चाकून आपण बघूयात. चाकू छान असा क्लीन निघलेला आहे. समजायचं इडली आपली छान वाफलेली आहे. थंड करून घेऊयात. आणि हे पहा, थंड झालेली आहे आणि इडली काढून घेतलेली आहे आपण. या पद्धतीने लगेच निघत पण आहे आणि तुम्ही आतून इडली पाहू शकता. हे पहा, किती छान अशी जाळीदार बनलेली आहे. हे पहा.
इथे मी लहान साईजचे 3 बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. असा बटाटा आपल्याला मऊसूत शिजवून घ्यायचा आहे, थोडा जास्त. आणि आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे किसणीने, बारीक किसणीने असं किसून घेत आहे मी. तुमच्याजवळ जर पुरणाची चाळण असेल तर त्याने सुद्धा तुम्ही बटाटा असा मॅश करून घेऊ शकता. छान असा बटाटा मॅश होतो. आणि हे पहा, किसत असताना त्यामध्ये अशा बटाट्याच्या फोडी जास्त जाऊ द्यायच्या नाही आहेत. हे पहा, असं सॉफ्ट करून घ्यायचा आहे बटाटा, मऊसूत करून घ्यायचा आहे. आणि आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली हलकीशी गरम झालेली आहे, त्यामध्ये हा बटाटा आपण टाकून घेऊयात. आणि पूर्ण बारीक गॅसवर आपल्याला 1 ते 1.5 मिनटं हा बटाटा असा परतून घ्यायचा आहे. कोरडाच बटाटा आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आणि गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आणि आता वरून 1 वाटी साखर घेतलेली आहे, ती टाकून घेऊयात आणि मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला साखर आता. आणि ते तुम्हाला आता साखर तुम्ही किती गोड खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. हे पहा, साखर टाकल्यानंतर छान असं पाणी सुटलं जातं बटाट्याला. फक्त बटाटा आपल्याला सुरुवातीला जास्त असा मऊसूत शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, छान असं पाणी सुटलेलं आहे. आणि आता 2 ते 3 मिनटं आपण मिक्स करून थोडंसं घट्टसर झालेलं आहे. आणि आता वरून 4 चमचे घरगुती दुधावरची मी फ्रेश साय घेतलेली आहे, ती टाकून घेऊयात. साय नसेल तर तुम्ही इथे 1 वाटी दूध यामध्ये ॲड करू शकता, पण साय टाकल्यामुळं बर्फीला अजून टेस्ट खूप छान येते. आणि आता सतत मिक्स करत राहायचं आपल्याला. हे पहा, 2 ते 3 मिनटं झालं की असं आपलं बॅटर छान असं घट्टसर होऊ लागतं. हे पहा, जवळून दावते तुम्हाला, थोडंसं असं दाटसर होतं. हे पहा, आणि आता वरून 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, तो टाकून घेऊयात. आवडीनुसार कमी जास्त करू शकता तो सुद्धा तुम्ही. आणि आता मिक्स करून घेऊयात. आणि या ठिकाणी तुम्ही 1 कप मखाने छान असे खमंग भाजून त्याची पावडरही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता कोकोनटऐवजी. हे पहा, मिक्स करून घेऊयात आता आपण. अगदी कमीत कमी साहित्यात आपली उपवासाची बर्फी बनवून तयार होते. आणि आता हे पहा, छान असं मिक्स करून घेतल्यानंतर वरून 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळं छान अशी बर्फीला शाईन येते आणि चवही खूप छान लागते. आणि हे पहा, सतत मिक्स करत राहायचं आहे. आणि या ठिकाणी इथे मी 1 चमचा वेलची पूड टाकून घेतलेली होती, तो व्हिडिओ माझ्या हातून स्किप झालेला आहे. इथे तुम्ही त्याऐवजी व्हॅनिला एसेन्स टाकला तरी चालेल, त्यामुळे बर्फीला अशी टेस्ट खूप छान येते आणि सुगंधही खूप छान येतो.
हे पहा, आता आपल्याला 4 ते 5 मिनटं बारीक गॅसवर फक्त बर्फी एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने छान असा घट्टसर गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. हे पहा, छान अशी बर्फी गोळा होत आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आणि आता ज्या भांड्यामध्ये तुम्ही बर्फी सेट करणार आहे त्या भांड्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, एका ताटामध्ये मी बर्फी सेट करून घेत आहे, तर त्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता. आणि सर्व बाजूने असं लावून घेतल्यानंतर आता हे मिश्रण आपण यामध्ये टाकून घेऊयात. आणि सर्व बाजूने आपल्याला मिश्रण एक समान असं पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मिश्रण तयार करत असताना आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये सुकामेवा असं कट करूनही टाकू शकता. हे पहा, सर्व बाजूने अशी व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. फुलपात्राला मी असं थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशी वरून बर्फी सेट करून घेतलेली आहे. आणि आता या इथे वरून मी थोडासा पिस्ता कट करून घेतलेला आहे बारीक, तो टाकून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वरून सुकामेवा असं लावून घेऊ शकता, नाही लावला तरी चालेल. हे पहा, सर्व असं सेट करून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं नरम असताना मी वरून असं थोडासा आकार देत आहे. हे पहा, तुम्ही थंड झाल्यानंतर केला तरी चालेल. हे पहा, मला जळूनही दावते, असं थोडासा आकार देऊन घेत आहे या पद्धतीने. तुम्ही सेट झाल्यानंतर दिला तरी चालेल. हे पहा, थोडंसं असं नरम असताना दिलेलं आहे. आणि आता ही बर्फी मी फ्रीजमध्ये 2 तास सेट करून घेतलेली आहे. आणि आता कटरच्या साहाय्याने असं कट करून घेत आहे. तुम्ही उलथन्याच्या साहाय्याने कट करून घेऊ शकता. बर्फी आपली छान अशी सेट झालेली आहे. फ्रीज बाहेरही बर्फी सेट होते. आता तुम्हाला काढून दावते किती आपली सॉफ्ट बर्फी तयार झालेली आहे. वाटणार सुद्धा नाही की आपण ही बर्फी बटाट्यापासून बनवलेली आहे. अगदी चविष्ट बनली जाते. आणि उपवासा दिवशी आपण ही बर्फी खाल्ली तर दिवसभर आपल्याला असं एनर्जी फील होतं. ही बर्फी फ्रीजमध्ये छान अशी 15 दिवस छान टिकते, अजिबात खराब वगैरे होत नाही. आणि दिसायला तुम्ही पाहू शकता किती अशी मस्त दिसत आहे. पाहता क्षणी खावाशी वाटणारी ही बर्फी आपली बनवून तयार होते आणि ही उपवासाची बर्फी आहे. तर सुरुवातीला इथे मी 2 छोटी रताळी छान अशी शिजवून घेतलेली आहेत आणि आता ही आपल्याला अशी पुरणाच्या चाळणीमध्ये किसून घ्यायची आहेत. त्यामुळे काय होतं, त्यामध्ये थोडीशी अशी केसरं जी असतात ती पूर्ण निघून जातात. तुम्हाला जळून दावते, थोड्या अशा रेषा असतात. हे पहा, त्यामुळे बर्फी आपली अशी व्यवस्थित कट करता येणार नाही आणि चवीलाही चांगली लागणार नाही. तर असं काढून घ्यायचं. हे पहा, छान अशी मी सर्व किसून घेतलेली आहेत आणि एका वाटीमध्ये काढते. तर एक छोटी वाटी हे पहा भरलेली आहे. आणि आता साहित्य पाहूया. तर एक वाटी रताळं शिजवून छान असं किसून घेतलेलं आहे आणि एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. हे कोकोनट आपल्याला छान असं थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक असेल तर नाही घेतलं तरी चालेल. आणि 4 चमचे इथे मी ऑरेंज सिरप घेतलेला आहे. तुम्हाला कोणत्या फ्लेवरची बनवायची आहे त्यानुसार तुम्ही चेंज जरी केलं तरी चालेल. आणि 4 चमचे घरगुती दुधावरची साय घेतलेली आहे, फ्रेश साय आहे. आणि 1 वाटी साखर, ऑरेंज फूड कलर आणि व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही इथे वेलची पुडी घेऊ शकता. आणि आता एका पॅनमध्ये आपल्याला फक्त 2 चमचे तूप लागणार आहे सुरुवातीला. हे पहा, आणि आता तूप छान गरम झालं की पॅनमध्ये हे किसून घेतलेलं रताळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि 1 मिनिट असं परतून घ्यायचं आहे फक्त, जास्त वेळ नाही परतायचं. थोडंसं असं परतून घेतलं की साखर टाकून घ्यायची आहे, एकदम नाही टाकायची, अशी थोडी टाकून घ्यायची आहे. हे पहा, आणि सतत असं मिक्स करत राहायचं आहे. हे पहा, लगेचच पाणी सुटलं जातं. आणि आता उरलेली साखरही टाकून घेऊयात. हे पहा, गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. हे पहा, जास्त असं फुल करायचं नाही, नाही तर साखर असं जळली जाते आणि वास येतो करपट. हे पहा, साखर पूर्ण वितळलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं वितळण्यासाठी 1 चमच्याभर असं पाणी टाकायचं आहे. आणि आता आपण वरून 4 चमचे दुधावरची जी साय होती फेटून घेतलेली ती टाकून घेऊयात. साय नसेल तर तुम्ही इथे 1 वाटी दूधही यामध्ये ॲड करू शकता, पण साय टाकल्यामुळे टेस्ट खूप छान लागते आपल्या बर्फीला. हे पाहता सतत मिक्स करत राहायचं आहे हे मिश्रण आपल्याला. याची क्वांटिटी अशी थोडीशी कमी होते, घट्टसर होऊ लागते हे. थोडंसं असं घट्टसर झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचा आहे. हे पहा, सतत मिक्स करत राहायचं आहे. छान असं थोडंसं दाटसर होऊ लागलेलं आहे. आता यामध्ये मी थोडासा ऑरेंज फूड कलर टाकून घेत आहे, त्यामुळे बर्फीला कलर खूप छान येतो. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. आणि आता मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे. हे पहा, थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं छान असं दाटसर बनलं जातं. हे पहा, आपल्याला गॅस असा कुठेही वाढवायचा नाही किंवा कमीही करायचा नाही. आता मिश्रण थोडंसं दाटसर झालेलं आहे. आता वरून यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट टाकून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही इथे मखाने 1 वाटी भाजून छान असे त्याची बारीक पावडर करून यामध्ये ॲड करू शकता. तर आता टाकून घेऊयात.
मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आपली बर्फी बनवून तयार होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर सर्वात शेवटी ऑरेंज सिरप टाकून घेऊयात आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिश्रण छान असं सॉफ्ट बनलं जातं. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट बनलेलं आहे. आणि आता वरून थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे छान अशी शाईन येते आपल्या बर्फीला. हे पहा, मिक्स करून घ्यायचं. आणि आता सर्वात शेवटी इथे मी व्हॅनिला एसेन्स टाकून घेत आहे. इथे तुम्ही वेलची पूड टाकली तरी चालेल. हे पहा, 3 ते 4 थेंब मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता मिक्स करायचं आहे. आणि थोड्या वेळास बर्फी आपल्याला बर्फीचं मिश्रण छान असं सेट करून घ्यायचं आहे. हे पहा, मिश्रणाचा असा छान असा गोळा होऊ लागला की आपल्याला हे गॅस बंद करायचा आहे. हे पहा, छान असं एकजीव झालेलं आहे आणि कडेने असं छान अशी शाईन आलेली आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने छान असा गोळा तयार झाला की आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. हे पहा, आणि आता आपल्याला एका भांड्यामध्ये बर्फी सेट करून घ्यायची आहे. ज्या ज्या भांड्यामध्ये बर्फी सेट करायची आहे त्याला अगोदर असं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हे पहा, एका ताटामध्ये मी असं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊयात. हे पहा, आणि आता सर्व बाजूने असं पसरून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आणि कमीत कमी साहित्यात आपली बर्फी बनवून तयार होते. वाटणार सुद्धा नाही की आपण ही घरगुती मोजक्या साहित्यात बनवलेली आहे. अगदी वाटेल की आपण बाजारातून विकत आणलेली आहे आणि चवीला तर खूप भन्नाट लागते. तर हे पहा, सर्व बाजूंनी असं मिश्रण पसरवून घेतलेलं आहे आणि सेट करून घ्यायचं आहे असं व्यवस्थित छान असं. तुम्ही पाहू शकता किती शाईन आलेली आहे बर्फीला आपल्या. आणि आता मी वरून थोडंसं असं कट देऊन घेत आहे, थोडंसं नरम असतानाच. हे पहा, तुम्ही नंतर दिले तरी चालतील. मी अगोदर असं थोडं सेट करून घेतलेलं आहे. आणि आता वरून आपल्याला इथे काजूचे काप लावून घ्यायचे आहेत. तुम्ही आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता, त्यामुळे बर्फी दिसायलाही खूप छान दिसते. आणि आता ही बर्फी आपल्याला फ्रीजमध्ये 2 ते 3 तास सेट करून घ्यायची आहे. तुम्ही बाहेर रूम टेम्परेचरवर 4 ते 5 तास ठेवली तरी चालेल, छान अशी सेट होते. आणि हे पाहता आपण काढून घेतलेली आहे आणि छान अशी बर्फी आपली सेट झालेली आहे. आणि आता आपण कटरने कट करून घेऊयात. तर उलट्याने तुम्ही कट केली तरी चालेल. हे पहा, सुरुवातीला मी असं कट करून घेत आहे. छान अशी सेट झालेली आहे आणि पटकन निघली जाते, अजिबात खाली वगैरे चिटकत नाही ताटाला. हे पहा, चवीला तर खूप छान लागते. तर या महाशिवरात्रीला ही उपवासाची बर्फी तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा.
सुरुवातीला पॅनमध्ये 2 मोठे चमचे तूप गरम करून घेऊयात. तूप सर्व बाजूने असं पसरवून घ्यायचं गरम झालं की. आणि आता वरून आवडीनुसार यामध्ये सुकामेवा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडेसे काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत, तर तुम्ही अजूनही यामध्ये ॲड करू शकता, जसं की बेदाणा किंवा पिस्ताही ॲड करू शकता. तर आता थोडासा कलर चेंज झाला की आता हा सुकामेवा आपण काढून घेऊयात. आणि याच पॅनमध्ये आपल्याला आता 1 वाटी भिजलेला साबुदाणा इथे मी घेतलेला आहे. तर अर्धी वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून मी रात्रभर भिजून घेतलेला आहे, फुलून दुप्पट होतो. तर आता आपण पॅनमध्ये टाकून घेऊयात आणि 2 ते 3 मिनिटं छान असा परतून घ्यायचा. आणि आता वरून दूध टाकून घेऊयात. तर इथे आपण 1 वाटी भिजलेला शाबू घेतलेला होता, तर त्यासाठी आपल्याला 2.5 वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. अगदी पुरेसं होतं. खीर आपली जास्त अशी पातळी होत नाही किंवा जास्त अशी दाटसरी होत नाही. तर इथे तुम्ही 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी टाकलं तरी चालेल, पण दूधच टाकायचं शक्यतो. खीर आपली छान अशी क्रीमी अजून बनली जाते आणि चवही खूप छान लागते. तर पाणी टाकल्यामुळे थोडीशी खीर आपली अशी पातळ बनली जाते. तर आता दूध टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही पाहू शकता शाबू आपला लगेचच फुलू लागलेला आहे. शाबू जर आपण भिजून घेतला तर अगदी पटकन आपली 5 मिनिटाच्या आत खीर बनून तयार होते. आणि आता वरून एक छान अशी उकळी आली की केसर टाकून घ्यायचं आहे. तर केसर पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण कलर खूप छान येतो. तर आता गॅस बारीक करूयात आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला केसर टाकल्यानंतर. आणि छान असं एकजीव करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं नाही आपल्याला खीर शिजत असताना, नाहीतर खीर आपली अशी खाली चिटकू शकते. तर गॅस आपल्याला मिडियम करायचा आहे किंवा जास्त बारीक केला तरी चालेल. आणि बारीक गॅसवर खीर आपल्याला 5 ते 7 मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. पूर्णपणे असं कलर चेंज होतो आणि तुम्ही पाहू शकता कडेने आपली खीर अशी किती क्रीमी झालेली आहे आणि खीर अशी खाली चिटकू लागलेली आहे, थोडीशी म्हणजे अशी जास्त क्रीमी झालेली आहे. तर आता वरून आपल्याला अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तर साखरेचं प्रमाण इथे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, किती गोड खाता त्यानुसार. आणि आता साखर टाकल्यानंतर खीर आपली अजून पातळ बनली जाते. तर आता वरून आपल्याला इथे तळून घेतलेला सुकामेवा टाकून घ्यायचा आहे आणि आता फक्त मिक्स करून घ्यायचा. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण साखर छान अशी विरघळलेली आहे आणि सुकामेवा आपण छान असा एकजीव करून घेतलेला आहे. तर तुम्ही जवळूनही पाहू शकता खीर आपली किती अशी क्रीमी बनलेली आहे आणि केसरमुळे आपला खिरीला असा कलर खूप छान आलेला आहे. अगदी दाटसर आपली खीर बनवून तयार होते. सुरुवातीला जरी अशी पातळ वाटली तर थंड झाल्यानंतर खीर अजून दाटसर बनली जाते. आणि आता आपण गॅस बंद करूयात आणि एका बाउलमध्ये आता ही खीर आपण काढून घेऊयात. तर गरम गरम ही खीर खाऊ शकता किंवा तुम्ही ही खीर फ्रीजमध्ये ठेवून अशी पुडिंग म्हणूनही खाऊ शकता. अतिशय क्रीमी आणि चविष्ट बनली जाते.
उपवासाचा शिरा पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी सुरुवातीला कढईमध्ये 3 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता एक छोटी वाटी भगर टाकून घेऊयात. काही भागामध्ये याला वरईचा तांदूळ असंही म्हटलं जातं. या वाटीनं एक वाटी भगर घेतलेली आहे. आता ही भगर आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायची आहे. बारीक गॅसवर भाजून घ्यायची आहे. भगर भाजून घेतल्यामुळं काय होतं, शिरा आपला छान असा मऊसूत बनला जातो आणि चिकट वगैरे अजिबात बनत नाही. हे पहा, आता थोडासा असा कलर चेंज होऊ लागतो भगरीचा की समजायचं आपली भगर छान भाजलेली आहे आणि थोडीशी अशी फुलली पण जाते भगर. आता वरून इथे थोडेसे काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत, ते टाकून घेऊयात. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. 1 मिनिटभर असे परतून घ्यायचे तुपामध्ये आणि आता नंतर वरून यामध्ये पाणी टाकून घेऊयात. एक वाटी भगर घेतलेली आहे, तर त्यासाठी आपल्याला 4 वाट्या पाणी घ्यायचं आहे, कारण भगर शिजण्यासाठी पाणी थोडं जास्त लागतं. तर जेवढी आपण भगर घेतलेली आहे त्याच्या 4 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता 4 वाट्या पाणी टाकून आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक उकळी आल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनटं भगर छान शिजवून घ्यायची आहे. भगर शिजण्यासाठी वेळ जास्त नाही लागत, भगर लगेच शिजली जाते. आता झाकण काढून पाहूयात. हे पहा, भगर आपली छान शिजलेली आहे, पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती मोकळी बनलेली आहे. आता वरून यामध्ये इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे किसून, तो टाकून घेऊयात. इथे गोडीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी थोडीशी जास्त गोडसर भगर बनवलेली आहे, दुधाबरोबर छान लागते. आता छान एकजीव करून घेऊयात आपण. गूळ पूर्णपणे वितळून घेऊयात, यामध्ये लगेच वितळला जातो गरम असल्यामुळं. हे पहा या पद्धतीने. आणि आता वरून थोडीशी ते मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेत आहे आणि छान एकजीव करून घेऊयात. आता आपण गूळ टाकल्यामुळे भगरीला थोडंसं असं पाणी सुटलं जातं, तर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं छान एक वाफ काढून घ्यायची आहे आणि झाकण काढून 1 मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे पाणी पूर्णपणे आटलं जातं. सुरुवातीला जरी असं आपल्याला भगर थोडीशी पातळ वाटत असले तरी थंड झाल्यावर पूर्णपणे भगर कोरडी होते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि कमेंट करायला विसरू नका.